सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक चार हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक दोनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एक हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एक हजार एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे अड अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक ए सोळाशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक पाच हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार चारशे एकवीस रुपये.